Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इयत्ता आठवीचे गणित शिकवत आहे आणि त्या गणितामध्ये आपण क्षेत्रफळ नावाचं प्रकरण चालू केलेलं आहे. त्यात त्यातील सराव संच पंधरा पॉईंट सहा आपण आज घेत आहोत. त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे वर्तुळं दिलेले आहेत, वर्तुळाच्या त्रिज्या दिलेल्या आहेत, कधीकधी त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेले आहे आणि त्यांचे वेगवेगळे मापं काढायचे आपल्याला सांगितलेले आहेत. तर हे वर्तुळ जे आहे, तर हे वर्तुळ आपण सुरुवातीला काढून घेऊ. हे बघा, या पद्धतीनं एक वर्तुळ असतं आणि त्या वर्तुळाचा हा हा केंद्रबिंदू असतो आणि या केंद्रबिंदूपासून केंद्रबिंदूपासून अशी जी काही ही रेषा गेलेली असते, तर या रेषेला काय म्हटलं जातं? या रेषेला वर्तुळाची त्रिज्या म्हटले जातं. त्रिज्या त्रिज्या तर यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? रेडियस. कशाने दर्शवली जाते ही त्रिज्या? आरनं दर्शवली जाते. तर ह्या त्रिज्या कशा असतात? त्रिज्या या वर्तुळाला अनंत असतात. अशा पद्धतीने आपण ह्या त्रिज्या ह्या काढू शकतो. वर्तुळाच्या केंद्रकापासून या बाजूला जे आलेला हा जो भाग असतो, तर हा वर्तुळाची त्रिज्या आणि वर्तुळापासून ह्या केंद्रबिंदूपासून या टोकापासून या टोकापर्यंत आलेल्या ह्या या भागाला काय म्हटलं जातं? या भागाला व्यास म्हटलं जातं. हा वर्तुळाचा व्यास असतो. वर्तुळ वर्तुळाची त्रिज्या आणि व्यास हे दोन्ही लक्षात आल्याच्या नंतर आपण काय करू आता, ह्या वर्तुळाचे वर्तुळाच्या मापावरून वर्तुळाच्या त्रिज्येच्या मापावरून आपण त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढू शकतो. मग हे वर्तुळाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी वर्तुळाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळाचे जे सूत्र आहे तर ते सूत्र लिहावं लागेल आपल्याला. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आरचा वर्ग किंवा पाय आरचा वर्ग हे सूत्र आहे. तर या सूत्राच्या आधारे आपण काय करू शकतो? ह्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढू शकतो किंवा कोणत्याही क्षेत्र वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचं असेल तर आपल्याला याचा उपयोग होतो या सूत्राचा. मग पायची किंमत किती असते? तर पायची किंमत असते बघा बावीस छेद सात ही पायाची किंमत असते. मग गुणिले आता आरचा वर्ग, आर म्हणजे त्रिज्या. आता आर इथं किती दिलेले आहे? अठ्ठावीस सेंटीमीटर, अठ्ठावीस सेंटीमीटर. मग अठ्ठावीस सेंटीमीटर आपण लिहू चा वर्ग.
मग असं असताना आपण सोडवत असताना काय करायचं, बावीस छेद बावीस छेद सात गुणिले, आता हे अठ्ठावीसचा वर्ग सांगितलेला आहे म्हणून आपण इथं दोन वेळा अठ्ठावीस लिहायचे, अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस. आता बघा, आता आपण याची या सातनं आपण या अठ्ठावीसला भाग देऊ. सात एक सात, सात चौक अठ्ठावीस. आता काय राहिले आपले बावीस गुणिले चार गुणिले अठ्ठावीस. मग इथं लिहू आपण बावीस गुणिले चार गुणिले अठ्ठावीस. याचा आपण ज्यावेळेस गुणाकार करतो तर त्यावेळेस याचा गुणाकार किती येतो माहिती आहे का? दोन हजार चारशे चौसष्ट, दोन हजार चारशे दोन हजार चारशे चौसष्ट. पण हा काय असतं याचं चौरस सेंटीमीटर. क्षेत्रफळ हे कशामध्ये दाखवलं जातं? चौरस सेंटीमीटरमध्ये दाखवलं जातं. मग ज्या वर्तुळाची त्रिज्या अठ्ठावीस सेंटीमीटर आहे त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे? दोन हजार चारशे चौसष्ट चौरस मीटर. मग इथले आपण आता वर्तुळाचे क्षेत्रफळ वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर दोन हजार चारशे चौसष्ट चौरस मीटर, सेंटीमीटर, मीटर नाही सेंटीमीटर. हे झालं आपलं पहिलं उदाहरण. आता आपण दुसरं उदाहरण बघू. आता दुसरं उदाहरण जे आहे तर ते काय सांगितलं आहे त्यांनी, त्याचं दहा पॉईंट पाच सेंटीमीटर, त्याची त्रिज्या किती आहे? हे एक झालं. आता आपण हे दुसरं उदाहरण घेऊ. दुसऱ्याची त्रिज्या जी आहे तर ती आहे सात दहा पॉईंट पाच सेंटीमीटर. मग त्यासाठी सुद्धा आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र लिहावं लागेल. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर बावीस छेद पाय आरचा वर्ग लिहू आपण सुरुवातीला, पाय आरचा वर्ग. मग आता पाय आरचा वर्ग तर पायची किंमत किती आहे, तर पायची किंमत आहे बावीस छेद सात गुणिले आरचा वर्ग. आर किती दिलेले आहे आपल्याला दहा पॉईंट पाचचा वर्ग. म्हणून आपण दहा पॉईंट दहा बावीस छेद सात गुणिले आता दहा पॉईंट पाच हे दोन वेळा आपल्याला लिहावे लागतील, दहा पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच.
तर मग आता बघा, आता आपल्याला काय करावं लागेल, हा भागाकार करावा लागेल. सात एक सात एक सात, सात एक सात, किती राहिले तीन, साता पाचा पस्तीस. आता आपल्याला करावं लागेल बावीस गुणिले एक पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच. तर हा गुणाकार आपल्याला करावा लागेल. तर हा गुणाकार किती येतो, हा गुणाकार येतो चौतीस हजार सहाशे पन्नास, चौतीस हजार सहाशे पन्नास. परंतु ही दोन दशांश आहेत, तर मग दोन स्थळानंतर आपल्याला दशांश द्यावा लागेल, एक आणि दोन. मग किती आला याचं क्षेत्रफळ, तर याचं क्षेत्रफळ आलं तीनशे शेहेचाळीस दशांश पाच शून्य चौरस सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर. मग वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर तीनशे शेहेचाळीस दशांश पाच शून्य चौरस सेंटीमीटर. तर बघा, आपण त्रिज्या दिल्याच्या नंतर आपण दोन उदाहरणं सोडवली की नाही, फक्त आपण काय केलं याच्यामध्ये, फक्त किमती ठेवल्या आणि पाय आरची ही जी पायाची किंमत आहे तर ही पायाची किंमत आपण लक्षात ठेवायची की बावीस पॉईंट सातच लिहायचं आणि त्यानंतर आपण ही वर्ग असल्यामुळं, आरचा वर्ग असल्यामुळं आपण ही दोन वेळा लिहिलेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे गणितं सोडवायची आहेत. आता आपण तिसरं गणित बघू. तिसरं उदाहरण जे आहे तर तिसरं उदाहरण बघा. तिसरं उदाहरण आहे सतरा पॉईंट पाच सेंटीमीटर त्रिज्या आहे. मग वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ प्रत्येक वेळेस आपल्याला सूत्र लिहावं लागतं, न विसरता आपण सूत्र लिहिलं पाहिजे. सूत्र जर आपण नाही लिहिलं तर आपल्या लक्षात येणार नाही की नेमकं आपण काय करायला लागलो म्हणून. त्यासाठी आपल्याला सूत्र लिहिण्याची खूप गरज आहे. आणि या पायचा याची किंमत किती आहे ही किंमतसुद्धा लक्षात राहिली पाहिजे. याची किंमत किती सांगितली होती मी तुम्हाला, याच्या अगोदर लिहून दिली होती ती बावीस छेद सात. तर मग बघा, आता ही त्रिज्या किती दिलेली आहे या क्षेत्रफळाची, या वर्तुळाची त्रिज्या जी आहे तर ती दिलेली आहे सतरा पॉईंट पाच, म्हणून लिहू आपण बावीस छेद सात गुणिले आर, आरची किंमत किती दिली आहे सतरा पॉईंट पाचचा वर्ग, म्हणून बावीस छेद सात गुणिले सतरा पॉईंट पाच गुणिले सतरा पॉईंट पाच हे वर्ग असल्यामुळे आपण दोन वेळा हे गुणत आहोत. तर मग बघा आता, आता कितीनं भाग जाईल, आता या सातला सात एक सात एक सात, सात दोन्ही चौदा, खाली किती राहिले? तीन राहिले. साता पाचा पस्तीस, म्हणून ह्या इथं असं होईल पंचवीस, म्हणजे इथं दशांश द्यावा लागेल आपल्याला दोन पॉईंट पाच. बावीस गुणिले दोन पॉईंट पाच गुणिले सतरा पॉईंट पाच बरोबर. आता हा गुणाकार आपल्याला लिहायचा आहे. हा गुणाकार केल्याच्यानंतर आपल्याला काय मिळेल? या वर्तुळाचे क्षेत्रफळ मिळून जाईल. तर याचे जे क्षेत्रफळ आहे शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावन्न, शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावन्न काय येईल याची, याचा गुणाकार येईल. तर मग दोन दोन स्थळानंतर आपल्याला दशांश द्यावा लागतो, एक दोन, उजवीकडून दोन अंक सोडून. तर मग याचं क्षेत्रफळ जे आहे तर ते आलं नऊशे बासष्ट दशांश पाच आठ चौरस सेंटीमीटर. मग वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर नऊशे बासष्ट दशांश पाच आठ चौरस सेंटीमीटर. हे आपले हे तीन उदाहरणं झाले. तर या तीन उदाहरणामध्ये ते तिन्हीचे तिन्ही तुमच्या लक्षात आले असतील अशी मी आशा करतो. आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना तुम्ही शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching. बरं विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्या लक्षात घ्या की आपण फक्त या सराव संचामधला हे जे पहिला जे प्रश्न होता तर ह्या पहिल्या प्रश्नामधलेच हे तीन उपप्रश्न आहेत आणि आपले आणखी सोडवायचे राहिलेले आहेत. तर हे तुम्हाला फक्त ह्या त्रिज्या काढायच्या सांगितल्या होत्या, स्वतंत्र तीन त्रिज्या होत्या, त्यामुळं तुम्हाला मी फक्त हे त्रिज्या काढण्याचं सांगितलेलं आहे. आणि ही त्रिज्यासुद्धा तुमच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून सांगितलं की केंद्रकापासून या शेवटच्या टोकापर्यंत येणारी जी रेषा आहे यालाच फक्त त्रिज्या म्हणतात. परंतु हा संपूर्ण मिळून काय होतो, हा त्या त्रिकोणा या वर्तुळाचा व्यास तयार करत होत असतो. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की आपलं फक्त एकच उदाहरण सोडवणं झालेलं आहे आणि त्या एका उदाहरणामधले हे तीन उपप्रश्न होते, हे उपप्रश्न आपण सोडवलेले आहेत. तुम्ही शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you.